नमस्कार, मी Seema Pitale. सौ. दिप्ती मयेकर हिची स्वरचित लावणी मी स्वरबद्ध करत आहे. शीर्षक आहे प्रीतीचं वारं भिनलं. बाई मला नवतीचं वारं लागलं, अन राया तुम्ही मला वेड लावलं, अन राया तुम्ही मला वेड लावलं. शेजारच्या घरी मिळे आसरा, रोज रोज पाहते चेहरा हसरा, मनामध्ये प्रीतीचं बीज रुजलं, अन राया तुम्ही मला वेड लावलं, अन राया तुम्ही मला वेड लावलं. गोरा रंग गालावर पडे खळी, कुंतलांची काळीबट धरी भाळी, रूप माझं तुम्ही प्रेमानं खुलवलं, अन राया तुम्ही मला वेड लावलं, अन राया तुम्ही मला वेड लावलं. पैठणीचा भरजरी शालू नेसवा, नाकामध्ये नथीचा आकडा फिरवा, भाळी कुंकू तुमच्या नावाचं कोरलं, अन राया तुम्ही मला वेड लावलं, अन राया तुम्ही मला वेड लावलं, अन राया तुम्ही मला वेड लावलं, अन राया तुम्ही मला वेड लावलं. धन्यवाद.